रामकृष्ण हरी. ही आहेत सगळी वारकरी मंडळी. रुक्मिणी मातेचे सौंदर्यपूर हे माहेर आहे. तिथून दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील हिंगोली इथे पालखी आली आणि त्या पालखींसोबत पंढरपूरच्या वारीतील हे वारकरी आहेत. आम्ही संध्याकाळच्या वेळी या वारकऱ्यांचे दर्शन घेण्यासाठी इथे आले असता लुंगे भाऊंकडे ही मंडळी थांबलेली होती. त्यांनी सांगितले की यांच्यामध्ये काही पेशंट्स आहेत, काहींचं काही दुखत आहे, तर त्यांच्या तक्रारी आहेत काही, तर तुम्ही बघा. तर मला हे तर चांगली संधी वाटली वारकऱ्यांचं दर्शन घेण्यासाठी. सध्या तरी प्रज्ञेश सगळ्यांचं दर्शन घेत आहे, त्यांना रामकृष्ण हरी म्हणत आहे, तर सगळेजण असे कौतुकाने प्रज्ञेशचा लाड करत होती. आणि मी देखील सगळ्यांची तपासणी केली. सगळ्यांना एकच कंप्लेन होती, पाय सुजलेले आहेत आणि पाय दुखत आहेत. जवळपास 15 दिवसापूर्वी ही मंडळी निघाली होती तिथून आणि पंढरपूरला पोहोचण्यासाठी अजून 15 दिवस बाकी होते त्यांना. या 15 दिवसामध्ये ते सतत चालत होते, थोडासा आरामही करत होते, परंतु सगळ्यांचे वय असे 30-40च्या नंतरचेच असल्यामुळे सगळ्यांनाच पायाचा त्रास होता. कोणाला गुडघेदुखी होती, कोणाचे पाय सुजलेले होते. बरेच 2-4 पेशंट तर मला व्हॅरिकोज व्हेनचे देखील भेटले. मग त्यांना मी पाय असे वरती करून बसण्यासाठी सांगितले, जिथेही मुक्काम राहील, जिथेही थोडा वेळ तुम्हाला आराम भेटेल तेव्हा थोडेसे पाय वरती करून बसा. बाकी त्यांना सगळ्यांना मेडिसिन लिहून दिले तात्पुरते. त्यांनी म्हणत होते की इंजेक्शन वगैरे द्या, पण इथे सध्या तरी अवेलेबल नव्हते. त्याच्यामुळे त्यांना तात्पुरता मी सल्ला दिला, सगळ्यांचे तपासणी केली आणि त्यांना मलम आणि जे पेनकिलर्स गोळ्या वगैरे लिहून दिल्या. आणि आज ही मला चांगली संधी भेटली की काही त्यांच्यावर उपचार देखील करता आले आणि वारकऱ्यांचे काय प्रॉब्लेम्स असतात काय नाही ते माझ्यासोबत त्यांनी डिस्कस केले त्यांचे. तर काहींना स्त्रियांना तर लेडीज प्रॉब्लेम पण होते, त्यांना देखील मी त्यांच्यावर ॲडवाईस दिले आणि सांगितले. अशा रीतीने आज वारकऱ्यांची मला वेगळी संधी करण्याची, सेवा करण्याची वेगळी संधी भेटली, त्याच्यामुळे वेगळे समाधान राहिले. आणि माझी मुलेही सोबत होती, त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यांचे असे हे ओळखी करून घेतल्या, त्यांना रामकृष्ण हरीचा जप सांगितला आणि त्या बायांना असं एवढं कौतुक वाटत होतं की छोटे छोटे माझी मुले आहेत आणि किती छान ओळख करून घेत आहेत आणि त्यांच्याशी संवाद साधत आहेत. मी माझ्या मुलांना शिकवलेलं आहे की विश्वची माझे घर, हे सगळं विश्वच आपलं कुटुंब आहे. त्यामुळे त्यांनाही त्यांच्यामध्ये एवढं हे भिनलेलं आहे की ते कुठेही जा, त्यांना काकू, काका, आई, बाबा असंच नावाने संबोधतात आणि लगेच त्यांच्याशी जवळीक होतात.
त्याच्यामुळं त्यांना लोकांना देखील ही मुले आपल्या घरच्यासारखीच वाटतात आणि ते कौतुकाने त्यांच्याकडे बघतात. ही समाधानाची बाब आहे. आणि माझ्या मुलांना देखील असं हे सगळ्यांचं कुटुंब व्हायला खूपच आवडतं. कुठेही जा तुम्ही, ते लगेच त्यांच्यामध्ये मिसळतात आणि त्यांना आपलंसं करतात. आणि आज ना ही पेशंट्स खरंच असतं म्हणजे त्रासामध्ये होती ह्या बाया, सगळ्या लेडीजचे एक भरपूर प्रॉब्लेम होते आणि त्यांना जास्त मेन प्रॉब्लेम होता तो पायदुखीचा. त्यांच्यासाठी मी पेनकिलर औषधी दिली, त्यांना लिहून दिलं आणि व्यवस्थित सल्ला देखील दिला. ती समाधानी झाली आणि त्यांनी भरपूर मनाने आशीर्वाद देखील दिला, त्यात तर शंकाच नाही. आणि ही सगळी मंडळी पांडुरंगाला भेटण्यासाठी जात आहेत, त्यांची आपल्याला वेगळ्या रूपाने आज सेवा करायला भेटली, ह्याचा तर मला वेगळंच समाधान होतं. आणि ही कुठले आहेत काय काहीच माहिती नाही, काय माहिती आता यांची आपल्याला नंतर कधी भेट देखील होणार नाही, परंतु एवढ्याशाच भेटीमध्ये त्यांनी इतकं छान आम्हाला बोलले, त्यांचे दुःख सांगितले, त्यांचे काही कंप्लेंट सांगितले. ॲज अ डॉक्टर मी त्यांचा काय त्रास कमी करू शकते असं त्यांना मेडिसिन वगैरे लिहून दिलं, परंतु वारकरी आणि एक माणूस होण्याच्या नात्याने मी त्यांच्याशी जो संवाद साधला, त्यांनी मला जे त्यांचा त्रास सांगितला, काही काहींजवळ तर फॅमिलीशी संपर्क साधण्यासाठी साधा फोनही नव्हता. ते पांडुरंगाच्या भरोशावर घरून निघालेत. त्यांच्यासोबत काही मेडिसिन नव्हतं, काही उपलब्ध एवढी काही सुविधा नव्हती, परंतु ते निश्चिंत होते पांडुरंगाच्या भरोशावर. ते आपल्या पांडुरंगाला भेटायला जाणार होते तर त्यांच्यातच त्यांची उत्सुकता होती. त्यांना अजून किती चालायचंय, किती त्रास सहन करायचा याच्याशी काहीही घेणं देणं नव्हतं. मला असं आश्चर्य वाटत होतं की यांचे पाय आत्ताच एवढे सुजलेत, कधी आराम करतील आणि एवढं कधी चालतील. परंतु ते निश्चिंत होते, कारण त्यांना त्यांच्या आईवडिलांना म्हणजेच मायबापांना पांडुरंगाला भेटायला जायचं होतं आणि त्यांच्याच ह्या वाटेमध्ये त्यांना आम्ही भेटलो आणि मला तर खूप समाधान वाटत होते. आणि प्रज्ञेश देवेशला देखील आज अनोळखी असं वेगळंच काहीतरी वातावरणाची राहण्याची संधी भेटली. त्यांनी देखील खूप मुलं खुश होती, इकडून तिकडून बागडत होती आणि त्यातच त्यांना कौतुकाची थापही भेटत होती. अरे पांडुरंगाची आपण लेकरेच सारी, हे सगळं आपलेच कोणीतरी नातेवाईक नसोत परंतु आपलेच आहेत हे सगळं, अशी मनात भावना जर केली ना आपण कुठेही कोणालाही मदत करू शकतो. आणि सगळ्यांना मदत करण्याची भावना ही मनामध्ये जर ठेवली ना कधी, असे आपल्याला जर गरजवंत वगैरे पडले तर त्यांची मदत करायला काहीच हरकत नाही. आणि थोडीशी आपली जर त्यांच्याकडून आपल्याकडून त्यांची सेवा झाली तर आपल्याला ते वेगळंच समाधान असतं आणि ते दीर्घकाळ टिकणारं असतं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मलम देऊ का गोळ्या पण देऊ? हा, ही पण डॉक्टर. बस झाला व्हिडिओ.
झालं.